मिरज विधानसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढवणार एम आय एम पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांचा एल्गार मिरज विधानसभेचा विकास नसून भकाल झाल्याचा आरोप एम आय एम पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आगामी मिरज विधानसभा मतदारसंघाची निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये लढणार असल्याची घोषणा केली आहे एम आय एम पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्याकडे त्यांनी पक्षाकडून उमेदवारी मागणी केली असल्याचे आज पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली एम आय एम पक्षाने जरी तिकीट दिलं नसलं तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढवणार असा एल्गार केला निवडणूक कार्यक्रम लागण्याआधी राज्यात तिसरी आघाडी निर्माण होणार असल्याची त्यांनी शक्यता वर्तवलेली आहे मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यावर निशाणा साधून पालकमंत्र्यांनी विधानसभा मिरज विधानसभा मतदारसंघाचा विकास केला अस नसून भकास केल्याचा आरोप डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे दोन दिवसापूर्वी विद्यमान पालकमंत्री आणि या मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांनी प्रेस घेतली होती आणि त्या प्रेसमध्ये मिरजेतल्या वेगवेगळ्या पक्षातील वीस बावीस नगरसेवक त्यांनी बोलावून घेतले होते मग तो फंड देण्याचा बहाना असेल किंवा काय अस दुसरी कोणतीही घटना असेल पण त्यातून एक सिद्ध असं झालं की सुरेश खाडेंची उमेदवारी भारतीय जनता पक्षातली धोक्यात आलेली आहे हे त्या बैठकीवरून आणि प्रेसवरून सिद्ध झालं त्याचं कारण असं सुरेश खाडेंनी पंधरा वर्षात जर कामाचा डोंगर उभा केला असेल तर त्यांना अशा सर्व पक्षातल्या नगरसेवकांना बोलवून आम्ही पाठिंबा जाहीर करतो हे निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच सांगायला लावणं म्हणजे ह्यामध्ये सुरेश खाडेंच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि सुरेश खाडेंची उमेदवारी धोक्यात आहे दुसरा मुद्दा मी स्वतः यम आय एम पक्षाची उमेदवारी मिरज विधानसभा मतदारसंघातून लढवण्यासाठी मागितलेली आहे पण ह्या वेळेला तिसरी आघाडीसुद्धा महाराष्ट्रात तयार होण्याच्या दृष्टीनं कार्यरत आहे मग ते राजरत्न आंबेडकर साहेबांचा रिपब्लिकन पक्ष असेल बच्चू कडो असतील राजू शेट्टी असतील एम आय एम असेल किंवा मनोजदादा जरांगे पाटील असतील या सर्वांची मिळून जर तिसरी आघाडी झाली तर त्या तिसऱ्या आघाडीतूनसुद्धा मला उमेदवारी मिळाली तर मी लढण्यास इच्छुक आहे त्यात मला महत्त्वानं सांगायचं आहे सा की मी मिरज विधानसभा कशासाठी लढतोय गेले पंधरा वर्ष मिरज विधानसभा क्षेत्रातील मतदारांनी मिरज शहरातील मतदारांनी उपऱ्या माणसाला सहन केलं आहे आज मिरज विकासाकडून भकासाकडे गेलेली आहे मिरजेसाठी मिरज मतदारसंघासाठी अडीच हजार तीन हजार कोटी निधी आणून खर्च केला असं पालकमंत्री सुरेश खाडे सांगतायत पण तीन हजार कोटी अडीच हजार कोटी कुठं मुरलं हे शोध घेण्याची वेळ आहे आज मिरजेतले रस्ते बघितले तर रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे शोधण्याची वेळ आलेली आहे मिरजेच्या कुठल्याही विकासाचं विजन या सुरेश खाडेंच्या डोळ्यासमोर दिसून आलेलं नाही दुसरा मुद्दा मिर्जेमध्ये सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची विटंबना त्या छत्रपती शिवाजी क्रीडांगणाच्या माध्यमातून केली जाते आज त्या क्रीडांगणाला पाच सहा कोटी रुपये खर्चूनसुद्धा तळ्याचं स्वरूप आलेलं आहे मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज रोडचीसुद्धा एकोणतीस कोटी खर्चूनसुद्धा आज खड्ड्यामध्येच तीच अवस्था आहे आज मिरजेतला भाजी मंडईचा प्रश्न तसाच प्रलंबित पडलेला आहे मिरजेमध्ये दुसरे विषय जर घेतले तर मिरजेतल्या नगरपालिकेच्या शाळा असतील किंवा मतदारसंघातल्या शासकीय शाळा असतील यांचा दर्जा अतिशय बिकट झालेला आहे शाळांची जी काही विद्यार्थ्यांची पटसंख्या आहे ती कमी झालेली आहे मला या पालकमंत्री सुरेश खाडेंना विचारायचं आहे पंधरा वर्षात तुम्ही ठेकेदारांना पोचण्यापलीकडे काय काम केलं आहे मिरजेचा अडीच हजार कोटीमध्ये सिंगापूर झाला असता आज तुम्ही फक्त तुमच्या एला मोठं करण्याचं काम केलं आधीचा पीए वनखंडे असेल किंवा आत्ताचा पीए वैभव नलवडे असेल याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम तुम्ही केलं ठराविक पाच सहा ठेकेदारांना पोचण्याचं काम तुम्ही केलं म्हणजे मिरजेचा विकास झाला का आणि मिरजकर जनतेला परवा दिवशीची प्रेस रुजलेली नाही मिरजकर जनतेला सुज्ञ मतदार बंधू भगिनींना जर हे वीस बावीस नगरसेवक ग्रहित धरून सुरेश खाडे त्यांच्या जीवावर जर राजकारण करणार रा असतील मी आमदार होणार आहे असं जर मिरवणार असतील तर हे साप खोटं आहे दिवसा बघितलेलं स्वप्न आहे मिरजकर जनता कधीही कुणालाही पायाखाली घ्यायला मागं पुढं बघत नाही आणि डोक्यावर घ्यायलासुद्धा मागं पुढं बघत नाही त्यामुळं मिरजेच्या ज्या काही प्रश्नांची जाण आहे ती मला सुरुवातीपासून आहे माझा जन्म मिरजेतला आहे मिरजेचे विकासाचे मुद्दे मला माहिती आहेत आणि मी सर्वसामान्य कोणताही राजकीय वारसा नसणाऱ्या घरातून पुढं आलेला एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे आज प्रत्येक पक्ष आंबेडकरी समाजाला डावलून उमेदवारी देतो याचं कारण काय तर आंबेडकरी समाज हा संघर्ष करतो म्हणून मी एम आय एम पक्षातून उमेदवारी मागणी केलो आहे एमआयएम पक्षाने मला उमेदवारी दिली तर ठीक आहे नाही दिली तरी ठीक आहे तिसऱ्या आघाडीला उमेदवारी मागितलेली आहे दिली ठीक आहे नाही दिली ठीक आहे पण कोणत्याही परिस्थितीत मिरज विधानसभा दोन हजार चोवीसची निवडणूक मी अपक्ष का लढणार हे आज मी जाहीर करतो आणि और... ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी मिरज